गुरुजी ते बघ, आमचा गुरुजी
अरे कुठे आहे कोण? काय असं करतोयस दीपक?
तो, तो बघ श्याम, तो बघ, तो बघ कसा हसतोय.
दीपक असा काय करतोयस? अरे असं काय करतोयस दीपक वेड्यासारखा?
अरे तुला ऐकायला येत नाही का?
अरे कुठे आहे कोण?
अरे हे बघ, हे बघ बाबा.
दीपक असा काय करतोयस वेड्यासारखा?
अरे का ए, ए, अरे तू बाहेर झालास काय रे?
दीपक,
हे बघ, हे बघ,
अरे असा काय करतोयस वेड्यासारखा रे?
वेडा वेडा, तुला खोटं वाटतं ना? ए, आई सांग ना याला. आई, आई सांग याला. आई सांग ना. आई माझ्याशी बोलत नाही. ए आई, आई बोल ना ग.
अरे ती कशी बोलत रे तुझ्याशी?
आई बोल ना ग, बोल ना ग.
अरे काय करतोयस दीपक? अरे दीपक उठ.
आई, आई बोलत नाही बघ ना कट्टी. आई नाही,
अरे दीपक उठ, असं काय करतोयस वेड्यासारखा?
नाही आई.
दीपक, अरे उठ दीपक. अरे असा काय करतोयस वेड्यासारखा?
मी वेडा, मी वेडा, तुझा बाप वेडा.
काय करतोयस दीपक? दीपक उठ.
ए ज्योतीच
अरे दीपक उठ, असा काय करतोयस वेड्यासारखा?
मला हे लागलं.
अरे दीपक कसा काय करतोयस? अरे दीपक असा काय वेड्यासारखा करतोयस रे?
कोण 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 कोणी? तू तू माझी ज्योती नाही. नाही, सांग ना, ही माझी ज्योती नाही ना? नाही.
अरे तुझीच होती रे, पण त्या विधात्यानं तुझ्या बापाच्या ललाटी लिहिली. आता आता माझ्या म्हणत काहीच अर्थ नाही रे.
मग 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 ती काय तुझ्या बापाची, तुझ्या बापाची? अरे माझ्या बापाची सून होणार आहे ते. ती ती माझी ज्योती. ज्योती.
अरे ती तुझ्या बापाची आता बायको झाली रे.
कोणाची हिंमत आहे? कोणाची? कोणची हिंमत?
दीपक असं काय करतोय रे? सदू, सदू,
वेडा झालाय तो तुझ्या तुझ्या प्रेमाने. जगण्याचा आधार त्याचा दारू होती, तोही तू हिरावून घेतलास. आता आता त्याला साथ दिलाय त्याला वेड्याने.
नाही, माझा दीपक असं नाही करणार.
उठ दीपक,
तो असं नाही वागणार. दीपक, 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 बोल ना माझ्याशी.
दीपक उठ.
कोण?
ज्योती, ही ज्योती,
नाही.
काय झालंय तुला? मला सांग ना. हा दीपक, ऐक ना. दीपक,
तू माझी ज्योती नाही.
मी
तू तू माझी ज्योती नाहीस. तू माझी ज्योती नाहीस. तू माझी ज्योती नाहीस तू.
दीपक, सदू, बघ ना काय झालंय? हा असं का वागतोय?
तू तू माझी आई नव्हेस. तू माझी आईच नव्हेस. अरे अरे तू माझी आई.
दीपक,
दीपक असा काय करतोय?
दीपक, ऐक ना. सदू, तू सांग ना, तुझं ऐकेन तो.
मला माझी ज्योती भेटणार. मी लग्न करणार. हा हा कोण आहे? कोण आहे? चा चालता हो इथून, चालता हो. गाडं कुठला? हे चालता हो. गाडं कुठला? ज्योती, हे ज्योती, इकडे ये ना, इकडे ये, इकडे ये ना, ये, ये, इकडे ये. ते बघ, दिसतायत दिसतायत
नाही,
त्या अमृत मेलेल्या माणसांचं आत्म्या आहेत ते. मी मी उद्या मरेन ना, मी एक एक तारा होईन.
नाही रे.
मग मग मला सांग, मला मला कुठे तेव्हा शोधशील? कुठे? तेव्हा तेव्हा शुक्राचा तारा त्याच्या शेजारी त्याचा त्याचा मी तेच कमी करीन. तेज, तू तू रडू नकोस, तू रडू नकोस. तुझ्या वाऱ्याबरोबर मी प्रेमगीत पाठवीन. सूर्याच्या किरणासोबत मी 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 तुला संदेश पाठवीन,
संदेश.
मी संदेश पाठवीन ना. आणि आणि आभाळातून, आणि ते आभाळातून पावसाचे थेंब पडतील ना, ते हसून असतील. आणि आणि मी ललेन.
ललित.
का म्हणून नाही विचारणार
का?
मला, का म्हणून का विचारतेस वेडे? आकाशात काळे ढग जमतील. आणि हे बघ, हे बघ ज्योती, तो तारा निष्ठून पडेल ना, तेव्हा मी परत कुठेतरी जन्माला आलेला असेल.
दीपक, मी देखील असेन तुझ्या बरोबर, पण तिथे तुझे बाबा नसतील, कुणी कुणी नसेल, श्याम सुद्धा नसेल. फक्त फक्त आपण दोघेच असू, आपण दोघेच.
ज्योती, तू रडू नकोस. मी मी आहे ना, माझ माझं कोणीच नाही.
अरे चल, तू घाबरतोस कशाला? अरे मी आहे ना.
अरे मी आहे ना,
हो, आलास परत? उगत्या फुलात काटा. आणि हे कोण मासे आहे?
मासी.
हे माझे माझे वडील, तुझे पती, माझे माझे बाबा.
तुझे वडील आहेत ते.
बाबा, राम राज्यातल्या राजासारखं एक वचनी एक मती राहीन म्हणून माझ्या आईला वचन दिलं होतं.
मग आमच्या माझ्या आईच्या मृत्यूनंतर वचन वचन का तोडलं? दुसरं दुसरं लग्न का केलं?
नाविलाज होता रे, नाविलाज होता.
विचार करून घ्या, तुमच्या डोक्यात भुगा झालाय. माझ्यासारख्या वेडा वेडेवाल डोक्याचा आणि ज्योतीच्या प्रेमात येडा झालोय मी. माझी ज्योती मला भेटणार.
शेठ, आता याचे हे असेच चालणार. या याला आरामाची फार गरज आहे. आपण याला खोलीत नेऊन झोपूया. तुझं म्हणणं खरं आहे. उठ दीपक, उठ, चल चल दीपक, चल बंडू, चल दीपक,
कुठे कुठे नेतं मला? कुठे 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 नाही मला ज्योती ज्योती, ए ज्योती मला बघ ना कुठे राहते ज्योती, ए ज्योती.
चल बंडू, चल चल दीपक. ही आग लावणारी ज्योती, आग लावली माझ्या घराला, आग लावली माझ्या ऐश्वर्याला. लक्ष्मीच्या पावलाने घरात आली, पण ज्योती तू जमिनीत मिलीन केलं सारं ऐश्वर्य. तीन पावलाच्या जागेत मावेल एवढी संपत्ती, पण त्या संपत्तीला वेळ लागलं, त्या संपत्तीला वेळ लागलं. मला मोह नाही त्या दौलतीचा, मला वेळ आहे त्या दौलतीच, माझ्या मुलाचं, माझ्या दीपकच, माझ्या दीपकच.
सेठ, दीपक निवांत पडला आहे गादीवरती. शून्य नजरेने पाहता थोड्या वेळात झोप लागेल त्याला. शक्यतो आपण डॉक्टरांच्याच सल्ल्याने चालूया. ते बोलले तर हॉस्पिटलमध्ये ऍडमिट करूया आपण.
शक्यतो डॉक्टर करूनच आपण सल्ले घ्यायला पाहिजे. आपण त्याचा घरीच उपचार करू.
घरी ठेवण्यात धोका आहे. वेडाच्या भरात त्याने कुणाचे बरे वाईट केले तर, अगर स्व-, स्वतःचे काही बरे वाईट केले तर? सेठ, मी येतो, काळजी घ्या तुम्ही आणि, आणि लक्ष ठेवा दीपक वरती.
काल हळदीने पिवला झालो होतो आणि आज बसलोय डोक्याला हात लावून. नाचत होतो गुडघ्याला बाशिंग बांधून. पैशाला वारिसदार पाहिजे ना, मायेचा माणूस पाहिजे होता, तेही मिळाला. ज्योती, अगं कोणता अपराध आम्हाला बाप लेकांपासून घडला म्हणून आम्हाला ही शिक्षा दिलीस?
मी मी काही नाही केलं.
पण तुम्हाला का नाही सांगितलंस? का मला अंधारात ठेवलंस?
मी नाही तुम्हाला अंधारात ठेवलं, श्यामनं तुम्हाला अंधारात ठेवलं. त्याचं कर्तव्य होतं तुम्हाला सगळं काही सांगणं, पण त्याने काहीही सांगितलं नाही. त्यात माझा काही दोष नाहीये. त्यानंच तुमच्याभोवती अंधार निर्माण केला आणि आज ही परिस्थिती आली आपल्यावरती. यात माझा काही दोष नाहीये.
नमस्ते शेठ.
आशा, आता कशाला आलायस इथे?
तुम्ही तुम्ही दोघांनी प्रेमाला मर्यादा ठेवली नाहीत आणि तेच नाटक सांगायला आलो मी इथं.
अरे म्हणून तू माझ्या जीवावर उठलास?
जीवावर एवढ्यासाठी सुटलो कारण यांना मला रडवायचं होतं. यांनी माझ्या आईला रडवलं होतं, आईच्या आत्म्याला तडफडवलं होतं.
अरे ते कसं काय?
शेठ, हिचं लग्न माझ्याशी व्हावं असं माझ्या आई वडिलांची इच्छा होती आणि ती त्यांनी मामांजवळ देखील मांडली होती. पण पण हिच्यामुळे मामांचं काही चालत नव्हतं, म्हणून त्यांना मी पैशाच्या फासात पकडलं.
अरे पण हे सगळं करून काय मिळालं तुला?
समाधान, समाधान मिळालं मला.
अरे पण ह्या सगळ्यांमध्ये दोन जीव, दोन कुटुंब भस्म झाले रे. दोन जीव जळून भस्म झाले. आता काय राग घ्यायला आलायस का त्यांची?
राग नेऊन मला बैरागी बनायचं नाही.
मग आता आणखीन कोणतं नाटक करायला आलायस तू इथे?
दीपक उर्फ बंडू आणि ज्योतीच्या प्रेम नाटकातलं, आई आणि मुलाच्या प्रेम नाटकातलं.
श्याम, आज मी ह्याला वाचा फोडणार आहे.
काय कसं वाटलं माझं नाटक?
तुझं नाटक पाहण्याची मला अजिबात इच्छा नाहीये, आणि नाही तुझं तोंड.
आता वाटतंय समाधान? बोल बोल आहे.
या माझ्या प्रेमाची वाट लावलीस तू ज्योतीला आणि आणि मला वेगळा केलास.
बघ बघ सोड, बघ सोड, बघ सोड, जीव जाईल माझा. बघ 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 सोड सांगतोय ना. थांब थांब, तू तसं ऐकायचं नाही. बघ बघ सोड, बघ बघ
लय लय मला छळलंस रे. ऐक
बघ सोड.
ऐक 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 ज्योती, ए ज्योती, ए ज्योती, ऐक, ए ज्योती, अगं लवकर बाहेर ये. ऐक, ए ज्योती, बघ अगं तारा थांबलाय. हे ऐक ज्योती,
दीपक,
ज्योती,
हे काय केलंस?
हे बघ,
हे काय केलं?
ऐक, आता आता संधी आलाय तुझ्याजवळ. अगं श्यामच्या काळीच बली पडलोय मी. ऐक
दीपक, मी पण येणार तुझ्यासोबत,
ज्योती, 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 अगं चंद्र सूर्याच्या, ऐक, चंद्र सूर्याच्या साक्षीनं तू वचन देऊन गेली होतीस आणि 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 आज आपण आहे चंद्र ताऱ्या आपल्याकडे बघतायत बघ ग.
मी पण येणार.
ज्योती, मी आता थोड्या क्षणातच जाणार. ऐक,
मी सांगितलं होतं ना, शेवटच्या क्षणी सुद्धा या ओठांवरती फक्त तुझंच नाव असेल. आणि आज आज तो दिवस आलाय बघ.
नाही ज्योती, नाही ज्योती,
दीपक,
ऐक ज्योती, ज्योती,
दीपक, पुढच्या जन्मी ना मी देवाकडे हट्टात धरून बसणार आहे की पुढच्या जन्मी जर जन्म देशील ना तर फक्त माझ्या दीपकसाठीच दे.
ज्योती, ज्योती,
दीपक,
ज्योती.
दीपक.
आसवात भिजल रान वनवारी पेटला,
ज्योती,
हा डावरे ओढला.
अरे काय केलं तुम्ही? शेवटी एकटा
का साखरे का सरे नाही थारा जीवाता.
एकटाच राहिलो मी. दीपक, बंडू.
काफी तूर झाली प्रीत ही प्रीत ही, दूर झाली वाट ही.